तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी शीतल रोहोकले तुमचे स्वागत करत आहे. पाहूया मित्रांनो, अतिशय सोपा असा भाग, अतिशय सहज असे गुण मिळवून देणारा भाग म्हणजे काय, तर प्रकरण दुसरे, वृत्तपत्रातील जाहिरातींवर व बातम्यांवर आधारित प्रश्न. मुलांनो, प्रश्न असतो, पुढे दिलेली बातमी वाचा व त्याखालील प्रश्नांच्या उत्तरांचा योग्य पर्याय रंगवा. पहा मुलांनो, बातमी दिलेली आहे क्रिकेटच्या देवाचा जळगावच्या विद्यार्थ्यांना मोलाचा संदेश. जळगाव, सहा ऑक्टोबर. एकाग्रता, कष्ट व गुणांच्या बळावर तुम्ही कोणत्याही क्षेत्रातील यशाचा हिमालय सर करू शकता. पहा मुलांनो, एकाग्रता, कष्ट व निष्ठा या तीन गुणांच्या बळावर आपण कोणत्याही क्षेत्रातील यशाचा हिमालय आपण सर करू शकतो, असा मोलाचा संदेश विख्यात क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांनी दिला. यांनी येथील विद्यार्थ्यांना दिला. प्रसंग होता येथील आदर्श विद्या मंदिरच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटनाचा. या महोत्सवाचे उद्घाटक व प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. आदर्श विद्या मंदिरचा वार्षिक क्रीडा महोत्सव येथील सावरकर सावरकर क्रीडांगणात सुरू झाला. साक्षात सचिनच समोर असल्याने सगळे खेळाडू मन लावून सर्व कौशल्य पणाला लावून खेळत होते. कबड्डी, खो खो, लंगडी हे सर्वच खेळ अत्यंत चुरशीचे झाले. विशेष म्हणजे विस्मरणात गेलेल्या आट्यापाट्या या खेळाचेही सामने भरवले गेले होते. सचिन यांनी आपल्या भाषणात आट्यापाट्यांचा खास उल्लेख केला. सचिन यांच्या उपस्थितीमुळे विद्यार्थ्यांच्या पालकांची पालकांनीही गर्दी केली होती. मैदान तुडुंब भरले होते. क्रिकेटच्या देवाचे दर्शन झाल्याने सर्वजण आनंदित झाले होते. पहा मुलांनो, क्रिकेटच्या देवाचे दर्शन झाले त्यामुळे सर्वजण आनंदित झाले. ही ही एक खूपच छान अशी बातमी आहे. आता आपली बातमी वाचून झाली आहे मुलांनो. आता पाहूया या बातमीवरील प्रश्न. चला तर मुलांनो, पहिला प्रश्न आहे. प्रश्न पहिला, क्रिकेटचा देव कोणाला म्हटले आहे? पर्याय क्रमांक एक सुनील गावस्कर, पर्याय क्रमांक दोन सचिन तेंडुलकर, पर्याय क्रमांक तीन महेंद्रसिंग धोनी, पर्याय क्रमांक चार राहुल द्रविड. पाहूया मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर कोण कमेंट करतंय?
इथे उत्तर येण्यास सुरुवात झाली आहे. याशिकाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक दोन. श्रावणीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक दोन. कार्तिकीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक दोन. आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक दोन. हितश्रीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक दोन. श्रा स्वराजने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक दोन. हर्षदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक दोन. श्रावणी, ज्ञानेश्वर, आराध्या, वर्षा यांनी उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक दोन. पहा मुलांनो, या प्रश्नाचे आपण स्पष्टीकरण पाहूया. क्रिकेटचा देव कोणाला म्हटले आहे हे तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. क्रिकेटचा देव कोणाला म्हटले आहे मुलांनो? सचिन तेंडुलकर यांना. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे अगदी बरोबर उत्तर आहे. सर्वांचे खूप खूप अभिनंदन. खूपच सोपा प्रश्न होता ना मुलांनो. चला आता आपण पाहूया प्रश्न दुसरा. प्रश्न दुसरा, यशाचे शिखर गाठण्यासाठी पुढीलपैकी काय आपल्याजवळ असता कामा नये? पर्याय आहेत एकाग्रता, पर्याय क्रमांक दोन कष्ट, पर्याय क्रमांक तीन निष्ठा, पर्याय क्रमांक चार आळस. चला तर मुलांनो पाहूया या प्रश्नाचं उत्तर. याशिकाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार. रामेश्वरीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक दोन. स्वरा ज्ञानेश्वरीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार. प्रांजलने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार. श्रावणीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार. आरतीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार. हर्षदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार. आराध्या, आरोही, स्नेहाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार. वर्षाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार. कार्तिकी, हितश्रीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार. श्रावणीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार. भगवानने भागवतने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार. अनुष्काने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार. चला तर मुलांनो पाहूया या प्रश्न क्रमांक दोनचे स्पष्टीकरण. याच्या यशाचे शिखर गाठण्यासाठी पुढीलपैकी काय आपल्या जवळ असता कामा नये मुलांनो? पहा, यशाचं आपल्याला जर यश मिळवायचं असेल तर आपल्याजवळ एकाग्रता पर्याय क्रमांक एक पाहिजे. पर्याय क्रमांक दोन कष्ट, कष्टही आपण केले पाहिजे यश मिळवण्यासाठी. पर्याय क्रमांक तीन निष्ठा, निष्ठाही पाहिजे. आपल्याला प्रश्न विचारलेला आहे यशाचे शिखर गाठण्यासाठी पुढीलपैकी काय आपल्याजवळ असता कामा नये. या तिन्ही गोष्टी यश मिळवण्यासाठी पाहिजे असतात. मग यश मिळवण्यासाठी आपल्याजवळ काय नको असतं मुलांनो? पर्याय क्रमांक चार आळस. हे अगदी बरोबर उत्तर आहे, हो की नाही? आणि या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला उत्तर बातमीमध्ये ओळी बातमीमध्ये लगेच सापडतंय. पहा, पहिल्याच ओळीत सापडतंय आपल्याला हे यश मिळवण्यासाठी एकाग्रता, कष्ट व निष्ठा या तीन गुणांच्या बळावर आपल्याला यश मिळतंय. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला या बातमीमधील शेवटचा प्रश्न. प्रश्न तिसरा, सचिन तेंडुलकर यांना कशासाठी निमंत्रित केले होते मुलांनो? पर्याय क्रमांक एक, शाळेतील क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटनाला. पर्याय क्रमांक दोन, विद्यार्थ्यांना क्रिकेटचे प्रशिक्षण द्यायला. पर्याय क्रमांक तीन, आट्यापाट्या खेळाचे प्रशिक्षण द्यायला. पर्याय क्रमांक चार, सचिन तेंडुलकर यांच्याकडून शाळेला देणगी मिळावी म्हणून. पहा मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर कोण कोण कमेंट करताय? चला तर इथे उत्तर येण्यास आता सुरुवात झाली आहे. पाहूया या प्रश्नाचे उत्तर. चला तर या प्रश्नाचे उत्तर मयू मयुरेशने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक दोन, श्रावणीने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक एक, प्रांजलने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक एक, याशिकाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक दोन, श्रावणीने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक चार, श्रावणीने उत्तर परत पाठवले पर्याय क्रमांक एक, हर्षदाने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक दोन, आरतीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक दोन, भागवत कार्तिकीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक एक, आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक दोन, वर्षाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक एक, हितश्रीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक दोन, वर्षाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक दोन. चला तर मुलांनो, पाहूया या प्रश्नाचं उत्तर. स्पष्टीकरण, सचिन तेंडुलकर यांनी यांना कशासाठी निमंत्रित केले होते? याचे योग्य उत्तर आहे मुलांनो, आपल्याला याचे योग्य उत्तर इथे भेटते आहे. पहा, सचिन तेंडुलकर यांना आदर्श विद्या मंदिर या क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटनाला कशाला बोलवलं होतं मुलांनो? क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटनाला. म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर अगदी बरोबर आहे. शाळेतील क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटनाला पर्याय क्रमांक एक हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला तर मुलांनो, आपली ही बातमी आता झाली आहे आणि यावरील प्रश्नही आपण पाहिले आहेत. आता आपण पाहूया पुढील बातमी. पुढची बातमी आहे मुलांनो, मधुमेह दिनानिमित्त मधुमेह तपासणी शिबिर.
चला तर मुलांनो, पाहूया ही बातमी. मुंबई, दिनांक बारा नोव्हेंबर वर्ल्ड डायबेटीज डे अर्थात जागतिक मधुमेह दिनाच्या निमित्ताने गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर या दिवशी डायबेटिक असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीने धोंडूमामा साठे महाविद्यालयाच्या सभागृहात मधुमेह तपासणी शिबिर होणार आहे. या शिबिरामध्ये वेगवेगळ्या रक्त तपासण्यांबरोबरच रक्तदाब तपासणी, नेत्र तपासणी, पावलांची तपासणी इत्यादी तपासण्या करण्याची सोयही सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. शिबिरात Doctor Sucheta Iyer, doctor Ramesh Godbole, doctor Jaydev Jaydev Dole, doctor Kalpana Jog इत्यादी तज्ज्ञ उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. डायबेटिक असोसिएशनतर्फे प्रसिद्ध होणारे मधुमित्र हे मासिक तसेच अन्य प्रकाशनेही सवलतीच्या दरात यावेळी विक्रीसाठी उपलब्ध असतील. हे शिबिर गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सर्वांसाठी खुले असणार आहे. पहा मुलांनो, ही एक छान बातमी होती. आता पाहूया आपण या बातमीवरील प्रश्न. चला तर मुलांनो, या बातमीवरील प्र-, पहिला प्रश्न आहे. प्रश्न पहिला, मधुमेह तपासणी शिबिर कोणत्या कारणाने होणार आहे? पर्याय क्रमांक एक, महाविद्यालयाचा वर्धापन दिन. पर्याय क्रमांक दोन, जागतिक मधुमेह दिन. पर्याय क्रमांक तीन, बाल दिन. पर्याय क्रमांक चार, असोसिएशनचा वर्धापन दिन. चला तर मुलांनो, पाहूया या प्रश्नाचे उत्तर. चला, इथे उत्तर येण्यास सुरुवात झाली आहे. श्रावणीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक दोन. आरतीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक एक. श्रावणीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक दोन. हर्षदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक एक. स्वराजने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक दोन एक. मयुरेशने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक दोन. महारुद्रने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक एक. वर्षाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक एक. कार्तिकीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक दोन. प्रांजलने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक एक. आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक एक.
श्रावणीने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक एक, कृष्णाने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, वर्षाने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक दोन. चला तर मुलांनो, पाहूया या प्रश्नाचे स्पष्टीकरण. पहा मुलांनो, मधुमेह शिबिर कोणत्या कारणाने होणार आहे या प्रश्नाचे उत्तर आपल्याला बातमीतील पहिल्याच ओळीत सापडते. पहा मुलांनो, बातमीतील वर्ल्ड पहिल्याच ओळीत पहा, वर्ल्ड डायबिटीज डे अर्थात जागतिक मधुमेह दिन. पहा मुलांनो, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे, जागतिक मधुमेह दिन. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा, या शिबिरात पुढीलपैकी कोणती तपासणी करण्यात येणार नाही? पर्याय क्रमांक एक रक्तदाब तपासणी, पर्याय क्रमांक दोन रक्त तपासणी, पर्याय क्रमांक तीन नेत्र तपासणी, पर्याय क्रमांक चार कर्ण तपासणी. चला तर मुलांनो, पाहूया या प्रश्नाचे उत्तर. श्रावणीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार. चला तर मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर आपण आता पाहूयात. आरतीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक दोन, प्रांजलने प्रांजलने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार, आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार, याशिकाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार, श्रावणी कार्तिकीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार, हर्षदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार. चला तर आता या प्रश्नाचे स्पष्टीकरण आपण आता पाहूया. पहा मुलांनो, या प्रश्नाचा प्रश्न होता, या शिबिरात पुढीलपैकी कोणती तपासणी करण्यात येणार नाही? पहा, या शिबिरामध्ये मुलांनो वेगवेगळ्या तपासण्या करण्यात येणार आहे. पहा, पर्याय क्रमांक एक रक्तदाब तपासणी, रक्तदाब तपासणी. पर्याय क्रमांक दोन रक्त तपासणी. पहा मुलांनो, रक्त तपासणी, रक्त तप रक्तदाब तपासणी, रक्त तपासण्यांबरोबरच रक्तदाब तपासणी, नेत्र तपासणी, पर्याय क्रमांक तीन ह्या तपासण्या शिबिरामध्ये करण्यात येणार आहे. मग पर्याय क्रमांक चार कर्ण तपासणी, कर्ण तपासणी शिबिरामध्ये करण्यात येणार आहे का? नाही. म्हणून पर्याय क्रमांक चार हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता पाहूया आपण आपला पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा, या शिबिरात तपासणी करण्यास आलेल्या व्यक्तींना डॅश डॅश. पर्याय क्रमांक एक, सवलतीच्या दरात वर्षभर तपासणी. पर्याय क्रमांक दोन, सवलतीच्या दरात औषधे. पर्याय क्रमांक तीन, सवलतीच्या दरात प्रकाशने. पर्याय क्रमांक चार, सवलतीच्या दरात तपासणी उपकरणे. चला तर पाहूया या प्रश्नाचे उत्तर. मयुरेश काळेने ते उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार. चला तर मुलांनो, शिबिरात तपासणी करण्यास आलेल्या व्यक्तींना डॅश डॅश. श्रावणीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक तीन. आरतीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक तीन. प्रांजलने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक तीन. प्रांजलने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार. आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक तीन. आरतीने उत्तर उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार. महारुद्राने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक चार. चला तर मुलांनो, आता पाहूया आपण या प्रश्नाचे योग्य उत्तर. प्रश्न होता मुलांनो, शिबिरात तपासणी करण्यास आलेल्या व्यक्तींना डॅश डॅश. पहा, याचं योग्य उत्तर आपल्याला इथे मिळतंय. पहा, तर डाय डायबेटिक असोसिएशनतर्फे प्रसिद्ध होणारे मधुमित्र हे मासिक तसेच अन्य प्रकाशनेही सवलतीच्या दरात यावेळी विक्रीसाठी उपलब्ध असतील. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. सवलतीच्या दरामध्ये प्रकाशने उपलब्ध असतील. हो की नाही मुलांनो? चला तर आता आपली ही बातमी आता वाचून आणि त्यावरील प्रश्न झालेले आहेत. मुलांनो, उद्या आपली बातमीवर चाचणी घेण्यात येणार आहे. सर्वांनी छान चाचणी सोडवा आणि उद्या परत आपण याच वेळी भेटूया. बाय.